नमस्कार विद्यार्थी मित्रो, मागच्या भागामध्ये आपण Microsoft Word बद्दल सविस्तर माहिती पाहिली होती. आज आपण Microsoft Word सुरू करणे व त्यामधील वेगवेगळ्या घटकांची माहिती पाहणार आहोत. सुरुवातीला आपण Microsoft Word सुरू करू. Microsoft Word वेगवेगळ्या पद्धतीनं सुरू केलं जातं. त्यामध्ये पहिली पद्धत पाहूत आपण. स्टार्टवर क्लिक करा. स्टार्टवर क्लिक केल्यानंतर आपल्या कॉम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये इन्स्टॉल केलेल्या सॉफ्टवेअरची नावं दिसू लागतात. ही नावं अल्फाबेटिकली सॉर्ट केलेली दिसतात. आता आपलं वर्ड हे जे सॉफ्टवेअर आहे त्याचा अल्फाबेटिकली वर्ड W आहे, त्यामुळे आपल्याला Wच्या सिरीजमध्ये जावं लागेल. या ठिकाणी आपलं वर्ड असं दिसतंय, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर Microsoft Word हे सॉफ्टवेअर सुरू होतं. आता ही माहिती आपण पुढे पाहू. आता आपण वर्ड सुरू करण्याची दुसरी पद्धत पाहू. वर्ड सुरू करण्यासाठी स्टार्ट टाईप here to सर्चवर click करा. टाईप here to सर्चवर क्लिक केल्यानंतर आता इथं वरच्या बाजूला आपलं वर्ड हे सॉफ्टवेअरचं नाव दिसतंय. इथं नाव कधी दिसतं? जर आपण रिसेंटली म्हणजे या अगोदर जर आपण वर्ड हे सॉफ्टवेअर ओपन केलेलं असेल तर त्याचं नाव या ठिकाणी अगोदरच आलेलं दिसतं. त्या अगोदर दिसणाऱ्या नावावर क्लिक करून सुद्धा आपण वर्ड हे सॉफ्टवेअर सुरू करू शकतो. ही झाली वर्ड सॉफ्टवेअर सुरू करण्याची दुसरी पद्धत. आता आपण वर्ड सुरू करण्याची तिसरी पद्धत पाहू. वर्ड सुरू करण्यासाठी टाईप here to सर्चवर क्लिक करा. आता आपण असं समजू की हे सॉफ्टवेअर आपण अगोदर ओपन केलेलं नाही. मग इथं WORD असं कीबोर्डवरून टाईप करा. टाईप केल्यानंतर इथं वरच्या बाजूला वर्ड असं नाव दिसतं, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर वर्ड हे सॉफ्टवेअर सुरू होतं. तर आताच आपण वर्ड सॉफ्टवेअर सुरू करण्याच्या वेगवेगळ्या तीन पद्धती पाहिल्या. आता इथून पुढे आपण पाहू, म्हणजे तीन पद्धतीमध्ये आपण वर्ड या स्टेजपर्यंत आपण चालू करून पाहिलं. आता या ठिकाणी आपल्याला ब्लँक डॉक्युमेंट असं दिसतंय. तर Microsoft Wordमध्ये जी फाईल तयार केली जाते त्या फाईलला डॉक्युमेंट असं म्हणतात. आता या ठिकाणी आपल्याला जर ब्लँक डॉक्युमेंट बनवायचं असेल तर ब्लँक डॉक्युमेंटवर क्लिक केल्याबरोबर वर्ड पूर्ण सुरू होतं. किंवा याच्या बाजूला काही लोगो दिसत आहेत, आयकॉन दिसत आहेत, त्याच्यावर जर आपण क्लिक केलं तर तिथून सुद्धा वर्ड सुरू होतं. या सगळ्यांना टेम्पलेट असं म्हणतात. आता टेम्पलेट म्हणजे काय, तर वर्डमध्ये काही फॉर्मॅट ऑलरेडी तयार करून ठेवलेले आहेत. समजा तुम्हाला रिझ्यूम बनवायचा असेल तर रिझ्यूम बनवण्यासाठी रिझ्यूम कसा बनवतात हे जर तुम्हाला माहिती नसेल तर इथं सर्च फॉर ऑनलाईन टेम्पलेट्सवर क्लिक करा आणि टाईप करा रिझ्यूम आणि सर्चवर क्लिक करा. सर्चवर क्लिक केल्यानंतर आपल्या कॉम्प्युटरमध्ये म्हणजे वर्डमध्ये रिझ्यूमचे जे काही फॉर्मॅट असतील ते फॉर्मॅट या ठिकाणी दिसतात. आता मी हा टेम्पलेट सिलेक्ट करतो रिझ्यूम बनवण्यासाठीचा. सिलेक्ट केल्यानंतर हा इथं ओपन झाला आहे, बोल्ड मॉडर्न रिझ्यूम. इथं क्रिएट असं नाव आलेलं आहे. त्या कमांडवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर वर्डमध्ये हे एक टेम्पलेट ओपन झालेलं दिसतं. या टेम्पलेटमध्ये आपण नेम हिअरवर क्लिक करून आपण आपलं नाव इथं टाईप करू शकतो. अशा पद्धतीने हे तयार टेम्पलेट म्हणजे रेडी फॉर्मॅटचा उपयोग करून आपण खूप चांगल्या पद्धतीने डॉक्युमेंट तयार करू शकतो. ही झाली वर्डमधली नवीन डॉक्युमेंट तयार करण्याची पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत बघूत आपण. आपल्याला नवीन डॉक्युमेंट बनवायचं आहे तर इथं बाजूला दिलेले जे काही टेम्पलेट्स आहेत त्यांचा उपयोग न करता आपण ब्लँक डॉक्युमेंटवर क्लिक करून नवीन डॉक्युमेंट तयार करू. इथे मी ब्लँक डॉक्युमेंटवर क्लिक केलं आणि आपलं Microsoft Word सुरू झालं. सुरुवातीला आपण या Microsoft Wordची ओळख करून घेऊ. आता इथे वरच्या बाजूला फाईल, होम, इन्सर्ट ही जी काही नावं दिसतात या सगळ्यांना टॅब्स असं म्हणतात. म्हणजे थोडक्यात आपण पहिली बघितली होम टॅब, दुसरी पाहिली इन्सर्ट टॅब, अशा पद्धतीने या सगळ्यांना टॅब असं म्हणतात. आता कुठल्याही टॅबवर ज्यावेळेस आपण क्लिक करतो त्यावेळेस त्या टॅबमध्ये असलेल्या कमांड्स इथे खालच्या बाजूला आडव्या पट्टीमध्ये दिसतात, त्या पट्टीला रिबन असे म्हणतात. आता सध्या आपण कोणत्या रिबनवर क्लिक केलेलं आहे तर इन्सर्ट, कोणत्या टॅबवर क्लिक केलेलं आहे इन्सर्ट, इन्सर्ट टॅब. म्हणजे थोडक्यात सध्या ही आपल्याला इन्सर्ट टॅबची रिबन दिसत आहे. होम टॅबवर आपण क्लिक करू, होम टॅबची रिबन दिसत आहे. अशा प्रकारे या ठिकाणी सर्व टॅब्स आणि त्या टॅबमधल्या रिबन्स आपल्या या ठिकाणी क्लिक करून पाहता येतात.
आता या टॅबमध्ये जे काही कमांड्स ठेवलेले आहेत या कमांड्स काही चित्ररूपाने आहेत तर काही कमांड्सची नावं प्रत्यक्ष त्या ठिकाणी लिहिलेली आहेत. इथल्या सर्व कमांड त्यांच्या त्यांच्या कामानुसार वेगवेगळ्या ग्रुपनुसार मांडून ठेवलेले आहेत. उदाहरणार्थ आपण इथं होम टॅबवर क्लिक केलेलं आहे. होम टॅबमध्ये बघा पहिला क्लिपबोर्ड नावाचा ग्रुप दिसतो आहे. त्याच्यामध्ये paste, cut, copy, format painter या कमांड्स आहेत. म्हणजे ह्या उभ्या रेषेपर्यंत हा क्लिपबोर्ड ग्रुप आहे. या उभ्या रेषेपासून पुढं या पुढच्या उभ्या रेषेपर्यंत फॉन्ट नावाचा ग्रुप आहे. अशा पद्धतीनं clipboard, font, paragraph, styles, editing असे 5 ग्रुप आपल्याला या ठिकाणी दिसतात. आता कुठल्याही ग्रुपमध्ये आपण जाऊ, इथं उदाहरणार्थ फॉन्ट ग्रुप घेऊ आपण. फॉन्ट ग्रुपमध्ये जर पाहिलं तर बघा आता इथं B, I, U, A, B, C असं लिहिलेलं आहे. ह्या सगळ्या काय आहेत, ह्या कमांड आहे. आता कोणत्या ठिकाणी कोणती कमांड आहे हे कसं ओळखायचं, तर मी बी वर माऊस पॉइंटर घेतो. बी वर माऊस पॉइंटर घेतल्याबरोबर इथं खालच्या बाजूला आपल्याला बोल्ड म्हणजे ह्या कमांडचं नाव दिसतं. त्याचबरोबर ही कमांड जर आपल्याला कीबोर्डवरून द्यायची असेल तर त्याची कीबोर्ड शॉर्टकट की सुद्धा दिसत आहे, Ctrl+B. त्याचबरोबर या कमांडचा उपयोग सुद्धा आपल्याला इथं थोडक्यात दिसतो आहे. म्हणजे अशा पद्धतीनं कुठल्याही कमांडच्या चित्रावर जर आपण माऊस पॉइंटर घेतला तर त्या कमांडचं नाव असेल तर त्याची कीबोर्ड शॉर्टकट की आणि त्या कमांडचा थोडक्यात उपयोग इथं आपल्याला दाखवला जातो. अशा पद्धतीनं या सर्व ग्रुपमधील कमांडची सविस्तर माहिती आपण माऊस पॉइंटर त्याच्यावर घेऊन पाहू शकतो. त्यानंतर इथं खालच्या बाजूला हे पेज दिसत आहे. आणखी एक या ठिकाणी घटक असतो, तो मी चालू करतो. वेवर क्लिक करून इथं रुलरवर क्लिक करूता, म्हणजे ही रुलर सुद्धा या ठिकाणी असते वर्डमध्ये. ही रुलर आपलं जे खालचं पेज आहे त्याची पूर्ण रुंदी किती आहे, उंची किती आहे हे दाखवली जाते. त्याचबरोबर ह्या रुलरवर इंडेंटेशनचे मार्क आहेत, लेफ्ट इंडेंट आहे, त्याच्यावरचा फर्स्ट लाईन इंडेंट आहे आणि या ठिकाणी उजव्या बाजूला राईट इंडेंट आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तर पाहणारच आहोत, फक्त यांची नावं लक्षात ठेवा. त्यानंतर आपलं हे व्हाईट कलरचं जे दिसतंय ते पूर्ण पेज आहे. आपल्याला जी काही माहिती टाईप करायची आहे ती सर्व माहिती या पेजवर टाईप केली जाते. आता या पेजवरच एक उभी कॅपिटल रेषा दिसत आहे बघा, सतत बंद चालू होत असलेली. मग ही जी उभी रेषा आहे या उभ्या रेषेला कर्सर असं म्हणतात.
काय म्हणायचं त्याला? कर्सर. हा कर्सर सतत ब्लिंक होत असतो. आता या कर्सरचा उपयोग काय? तर ज्यावेळेस आपण कीबोर्डवरून काही अक्षरं टाईप करत असतो त्यावेळेस ती अक्षरं जिथं कर्सर असेल त्या ठिकाणी टाईप होतात. म्हणजे या कर्सरचा उपयोग काय? तर कीबोर्डवरून टाईप होत असलेल्या अक्षराचं ठिकाण दाखवण्याचं काम ते करतात. म्हणजे आपण कीबोर्डवर कोणतंही अक्षर टाईप केलं की कर्सर जिथं असेल तिथं आपण पाहतो, म्हणजे त्या ठिकाणी ते अक्षर टाईप होतं. या पानाच्या खालच्या बाजूला आपण जर बघितलं तर इथे एक आडवी पट्टी दिसत आहे. ह्या आडव्या पट्टीला स्टेटस बार असं म्हणतात. हा जो स्टेटस बार आहे हा स्टेटस बार आपल्या या डॉक्युमेंटचं स्टेटस सांगतो. म्हणजे काय, या डॉक्युमेंटमध्ये एकूण किती पानं आहेत, त्यापैकी आपलं कर्सर कोणत्या पानावर आहे, याच्यामध्ये आपण एकूण किती शब्द टाईप केलेले आहेत, टाईप करण्यासाठी आपण कोणती इंग्लिश भाषा वापरलेली आहे, त्याचबरोबर आपण सध्या कोणत्या लेआउटमध्ये आहोत, झूम इन म्हणजे पेज किती टक्के झूम केलेला आहे, या प्रकारची सर्व माहिती या स्टेटस बारवर दिसत असते. अशा पद्धतीनं आज आपण वर्ड सुरू करणे आणि सुरू झाल्यानंतर त्याची सविस्तर ओळख आपण करून घेतली. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.